इचलकरंजीतील स्वामीमळा लिगाडे मळ्यातील आदिवासी फासेपारधी समाजाच्या झोपड्यांना घरफाळा लागू करावा, वीज जोडणी द्यावी यासह विविध मागण्या आदिवासी फासेपारधी समाज बहुउद्देशीय संस्थेनं केल्या आहेत. या मागण्यांकडे महापालिका प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्यानं महापालिकेच्या प्रवेशद्वारात निदर्शनं करत ठिय्या आंदोलन करण्यात आलं. इचलकरंजीतील स्वामीमळा लिगाडे मळ्यात गेल्या 20 वर्षांपासून आदिवासी फासेपारधी समाज वास्तव्याला आहे. घरकुल मिळावं, राहत्या झोपड्यांना घरफाळा लागू करावा, वीज जोडणी देण्याची मागणी या समाजानं केली आहे. तर महापालिकेनं 4 कोटी 60 लाख रुपयांचा 72 घरकुलांचा आणि 6 कोटी 94 लाख रुपयांचा 79 घरकुलांचा प्रस्ताव शासनाकडे पाठवलाय. मात्र गेली 3 वर्ष घरकुलाचा प्रश्न प्रलंबित आहे. त्यामुळं घरकुलं पूर्ण करावीत, फासेपारधी झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या समाज बांधवांना घरफाळा लागू करावा, वीज जोडणी द्यावी, ठक्कर बाप्पा योजनेअंतर्गत भागातील विकास कामं करावीत, आदिवासी संस्थेच्या कार्यालयासाठी 5 गुंठे जागा सोलगे मळ्याऐवजी वॉर्ड नंबर 20, 21मध्ये आरक्षित करावी यासह विविध मागण्यांसाठी वारंवार निवेदन देऊन आंदोलनं करूनही प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे. त्यामुळं आदिवासी फासेपारधी समाज बहुउद्देशीय संस्थेनं ठिय्या आंदोलन छेडण्याचा इशारा महापालिकेला दिला होता. त्यानुसार महापालिकेसमोर निदर्शनं करत ठिय्या आंदोलन करण्यात आलं. आंदोलकांनी महापालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील यांची भेट घेऊन मागण्यांबाबत सविस्तर चर्चा केली. यावेळी मागण्यांची पूर्तता करण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करण्याचं आश्वासन आयुक्त पाटील यांनी दिलं. या आंदोलनात मल्लू चव्हाण, गणेश काळे, सुभाष चव्हाण, वसंत काळे, जीवा चव्हाण, सोमनाथ काळे, शंकर चव्हाण, ज्ञानू काळे, विलास चव्हाण, गोपाल काळे, महादेव चव्हाण, दत्ता चव्हाण यांच्यासह समाज बांधव सहभागी झाले होते.